नमस्कार. आज आपल्याला चीक दुधाचा खरवस बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी हे 1 लिटर मी दूध घेतलेलं आहे, चीक दूध आहे हे. आणि हे तर पहिल्या दिवसाचं आहे आणि किती घट्ट आहे ते बघा, अतिशय घट्ट आहे. आणि हे गाईचं आहे. मला आता दोन्ही गाईचीच दूध मिळालेली आहेत. आता हे 1 लिटर दूध आहे चीक दूध, तर ते अर्धा लिटर दूध हे आहे आपलं, म्हणजे नेहमी आपण वापरतो दूध ते घरातलं, ते अर्धा लिटर घेतलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी 300 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. आपल्याला जसं गोड वाटेल तसं आपण चाखून बघायचं. आणि हे आपल्याला जायफळ आणि वेलचीची पावडर आहे आणि हे केसर आहे. तर चला आता आपण स्टार्ट करूया रेसिपीला. चला आता मी ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये मोठ्या काढून घेते हे दूध. किती घट्ट आहे ते दूध बघा, गाईचं असूनही घट्ट आहे दूध. तर त्याच्यामध्ये हे जे दूध आपलं आहे ना ते गरम करून गार करून घेतलेलं आहे मी, एकदम थंड. आता ह्याच्यामध्ये ही साखर घालूया आपण. तर साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा आता साखर विरघळलेली आहे चांगली. ह्याच्यात आता वेलची आणि जायफळीची पावडर टाकूया. ह्याच्याने आपल्याला वास चांगला येईल खरवसाला. आता हे परत मिक्स करून घेऊया. चला आता मी भांड्यामध्ये ओतून घेते. आता हे बघा माझ्याकडे आता हे 1.5 लिटर दूध आहे ना, त्याच्यामुळे एका ह्याच्यामध्ये बसणार नाही ते, मला 2 वेळेला करायला लागेल. आता हे मी ह्याच्यामध्ये केसर घालून घेते. हे बघा आता उरलेलं मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि ह्याच्यात सुद्धा केसर घालून घेते. त्याला 20 मिनिटासाठी ह्याला आपण हे करून घेऊया वाफवून, बरोबर 20 मिनिटासाठी. आता मी एका शेगडीवर ठेवलेला आहे खरवस वाफवायला. आणि आता हा आपण कुकरमध्ये ठेवूया. शिटी नाही लावायची, शिटी काढून हा आपण 20 मिनिटासाठी हा वाफवून घेऊया इकडे. हे बघा आता आपले 20 मिनिटं झालेले आहेत आणि हे काढलेलं आहे मी आता कुकरमधून सुद्धा. आणि आता हे आपण थंड करून घेऊया. किती छान झाले ते बघा, मस्त आहे.
आज मी तुम्हाला गाईच्या चीक दुधाचा खरवस करून दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय छान होतो हा खरवस. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.